हॅलो हॅलो, तर मी आता चाललोय कोकणातला सुंदर आणि पावसाळी नयनरम्य असा आमचा गावचं शान बाण आण आमचा वॉटरफॉल पाहिला. तर तुम्हाला दाखवतो आमच्या गावचा वॉटरफॉल. सोबत राहा आणि पहा आमच्या गावचा वॉटरफॉल. चला, आरस येतोय सोबत. हे आमचं गावचं हनुमान मंदिर, हा मेन रस्ता आणि आता आम्ही इथून खाली जात आहोत. आता आमच्या हा वाडीतून रस्ता मी तुम्हाला दाखवतोय. मस्त वाडीतून चाललोय, पोरं खाली जमलेत, त्यांच्यासोबत जातोय आता. पावसाळी वातावरणामुळे गावाला असं दृश्य दिसतंय छान. आणि आता वाडीतून खाली खाली जातलोय. आपली गँग इथे जमले आहे, त्यांच्यासोबत जायचं आहे खाली. दादाचीच मुलं आहे ती. आणि आता आम्ही हे बघा इथून आता इकडे खाली जाणार आहोत. रानपाटचा निसर्गरम्य धबधबा पाहायला चाललोय आम्ही. मी चाललेलो आहे मंदिरातून धबधब्यावर. हे दिसतंय का रे? आता आम्ही आमच्या मंदिरात आलेलो आहे. पाय पडू देवाच्या आणि जाऊ पुढे. हे देवा, श्री देव भैरवनाथ महाराज की जय. इथे आमचा शिमगा असतो, माड वगैरे आणतो. हे सोमेश्वराचं मंदिर आहे इथे. आणि आता आम्ही या रस्त्याने सरळ सरळ चालत चाललोय पुढे. धबधब्याकडे कसं यायचं ते तुम्हाला मी दाखवतो. करवंद दिले मला दोन बाटायला, thanks भाई, करवंद दिलेत मला. हे फणसाचं झाड खतरनाक फणस बाबा, खतरनाक आहे बघ. वेड्यासारखे लटकत रे बाबा. अमर कधी ओप्पा, चला चला. हे घर आणि इथे शॉर्टकट. कृष्णदेवा नक्की?
वाट पुढं आहे.
हो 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 हो,
आणि शॉर्टकट ही नाही इथे पुढे शॉर्टकट
नाही आमची वाट.
ही वाट, ही इथे शॉर्टकट, ही शॉर्टकट आहे. शॉर्टकट आता डेंजर मार्ग, डेंजर मार्ग. सावकाश रे, मला घेऊन चला. सरकते चपला. Danger danger danger. हा इथून पण दिसतोय धबधबा, पण हा बोगदा पण आहे. पण तुम्हाला आम्ही ॲक्च्युअल दाखवतो कुठून दिसतो चांगला मस्त छान. हे आहे शॉर्टकट. इकडून येताना सावकाश यायचं. वयोवृद्ध माणसांना इकडे तसं नाही जमणार. पब्लिक जाम खुश आहे. चलो, इथून रस्ता आहे पण तो साफ नाही केलेला, पण इथून शॉर्टकट आहे. निसरडी वाट आहे, सावकाश जायचं आहे. मी पण आता थोडासा कॅमेरा बंद करतोय because of खूप निसरडी वाट आहे, डेंजर वाट, डेंजर. वा संपवली नाही काहीच टोपात आणलेलं. जाऊन आलात की पुढचं गाव पनवेल, पनवेलवरून आलात?
आलो झालं. आम्ही बनवून बनवेल.
अरे बापरे. तर मंडळी, आपले हे मंडळ, आपले मित्र पनवेलवरून आलेले होते.
हा इकडे.
हा, आम्ही बोरिवलीचे. हा, Dev Gonbare, Dev Gonbare. ए थांब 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 थांब, असं नाही असं नाही. तर आता काही मंडळी भेटली आम्हाला जी पनवेलवरून आली होती धबधबा बघायला. आमच्या गावात तसे बाहेर बाहेर खूप लोक येतात, आम्हीच गावातले असून सुद्धा उशीर करतो जायला, बट नो प्रॉब्लेम. आज तुम्हाला दाखवतोच. ही आली पुन्हा मोठी धोंड. सावकाश रे बाबा. तर आमची मंडळी सगळी चाललंय. तुम्हाला दिसतंय का? थोडा थोडा हळूहळू हळूहळू समोर दिसतोय तो बघा. फुल एन्जॉय. हो, एन्जॉय केलात की नाही? हो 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 हो, एक नंबर. पनवेलकरांचं स्वागत. रानपाटमध्ये पनवेलकरांचं स्वागत.
हाय Hi guys, hi guys.
इथलेच आहेत. थांबा थांब थांब थांबा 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 थांबा. काही मंडळी भेटली आम्हाला जी पनवेलवरून आली होती धबधबा बघायला. आमच्या गावात तसे बाहेर बाहेर खूप लोक येतात, आम्हीच गावातले असून सुद्धा उशीर करतो जायला, बट नो प्रॉब्लेम. आज तुम्हाला दाखवतोच. ही आली पुन्हा मोठी धोंड. सावकाश रे बाबा. तर आमची मंडळी सगळी चाललंय. तुम्हाला दिसतंय का? थोडा थोडा हळूहळू हळूहळू समोर दिसतोय तो बघा.
फुल एन्जॉय. हो, एन्जॉय केलात की नाही? हो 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 हो, एक नंबर. पनवेलकरांचं स्वागत. रानपाटमध्ये पनवेलकरांचं स्वागत.
हाय.
इथलेच आहेत.
Hi guys.
Dev.
आता तुम्ही पण एन्जॉय करा.
आम्ही करणारच आहे.
केले.
ओके, कसं वाटलं?
खूप मस्त, खूप मजा आली.
हा.
चांगले बोले.
खाऊन घेत आहे. गोड आहे. हा, सार्थक झालं. कोकणात जी मजा असते ना ती तुम्हाला विकत घेता येत नाही राजा. असं म्हणतात, जर स्वर्ग अनुभवायचा असेल तर तुम्हाला कोकणात जन्म घ्यावा लागतो. काय करू, आमचा जन्मच झालाय कोकणात. उहू! तर आता आपलं पब्लिक बघा, हा रस्ता आहे ना खूप थोडासा बिकट आहे. बिकट म्हणायचं अत्यंत झाडी आहे. येताना सोबत तुम्ही काठी ठेवा, कारण इकडे जंगली जनावरं असू शकतात. आमच्या गावात बिबट्याचा वावर आहेच. गावातली कुत्रं मांजरं येऊ घेऊन जातोच. तर गाईज, आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावचा धबधबा. कसा वाटला धबधबा? मस्त आहे ना? टॅग करा, टॅग करा. रानपाट गाव. कोकणातला खूप सुंदर असा धबधबा तुमच्या समोर येतोय मंडळी. आणि हा बघा, जो ट्रेनमधून दाखवला तो छोटी झलक, पण ही रिअल. कसं आहे, एक नंबर ना, खतरनाक ना. हे नको मेरे. आता आला जो पाऊस. आमचा कॅमेरा हा वॉटरप्रूफ नसल्यामुळे आम्हाला छत्री घ्यावी लागते. आणि आपलं पब्लिक फुल जोशात चाललंय भिजत भिजत. आणि हा बघा निसर्गरम्य असा धबधबा कसा वाटला सांगा. पोरं खाली गेलेत.
फुल एन्जॉय चालू आहे पोरांचा. One more, one more. One, two, three. मित्रांनो, तुम्ही आलात आहे रानपाट गावी. हा कसा वाटतो तुम्हाला धबधबा? कारफाय बरोबर तो तुरबू. कारफाय. कारफांदा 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 होतं ना.
चाव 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 आता बोलतो.
धबधब्याचा मनमुराद आनंद घेतल्यावर आमची पोरं फुल एन्जॉय केला आम्ही. आता आता घरी जातोय. भिजलो मस्त, भिजणार नव्हतो पण भिजलोय. तुम्हाला दाखवतोय बघा. तर मंडळी, आम्ही आता धबधब्यावरून घरी येतोय. खूप एन्जॉय झाला, पण आता जाताना मजा वाटली होती, तिकडे पण मजा केली, पण आता हा घाट चढताना लागलाय पुरी वाट. कुकुरे मला फोडणी दिली मस्तपैकी. आणि आता कसं वाटलं रे धबधब्यावर?
मस्त.
सबस्क्राईब करायला सांगा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. आणि असेच हां, धन्यवाद.
बघत राहा. धन्यवाद.
चला भेटूया, बाय.
बाय.